वसई सत्र न्यायालयाने चार आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. विरारमध्ये दोन हजार सोळाला एक गुन्हा घडला होता. कविता नामक एका महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली होती आणि यात एका महिलेचा देखील समावेश होता आणि या चौघांना आज वसई सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. विरारमध्ये राहणारे कविता बडाला या सत्तावीस वर्षीय विवाहित महिलेचा रत्नम इन्फोटेक कंपनीत कामाला होती. आरोपी मोहित कुमार भगत, रामावतार शर्मा, शिवा रामकुमार शर्मा आणि युनिता यांचा आर्थिक व्यवहाराच्या वादातून कविताची दोन हजार सोळामध्ये हत्या करण्यात आली होती. पंधरा मे दोन हजार सोळा रोजी कविता कामानिमित्त घर सोडून गेल्यानंतर ती परत घरी आलीच नाही. तिचा फोन देखील बंद येत होता. दुसऱ्या दिवशी बहिणीने तिच्या हरवल्याची तक्रार अर्नाळा पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्याच दिवशी कविताचा लॅपटॉप आणि साहित्य असलेली एक बॅग अंधेरी रेल्वे स्थानकात सापडली होती. या तपासात समोर आलं की आरोपींनी कविताचा गळा दाबून तिचा खून केला आहे आणि तिचा मृतदेह बॅगेत भरून डहाणू तालुक्यात पेट्रोल टाकून जाळला होता आणि त्यानंतर तिच्या वडिलांकडून खंडणी मागण्यासाठी आरोपींनी कविताचा मोबाईल वापरला होता. तीस लाख रुपये रोख आणि तीन किलो सोनं या आरोपींनी मागितलं होतं. अर्नाळा पोलीस ठाण्याचे तपास निरीक्षक संदीप शिवळे आणि पोलीस निरीक्षक खोले यांच्या पथकाने आरोपींना खंडणी स्वीकारताना रंगेहात अटक केली. अत्यंत प्रभावीपणे मांडलेल्या सरकारी वकील जयप्रकाश पाटील यांच्या युक्तिवादातून तब्बल त्रेपन्न साक्षीदारांची साक्ष तपासली होती. न्यायालयाने सर्व आरोपींना दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणी आपण उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं आरोपीच्या वकिलांनी सांगितलंय. ही संपूर्ण बातमीनंतर न्यायालयाच्या प्र-, नंतर आरोपीच्या वकिलांचं आणि सरकारी वकिलांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
अ, इकडे चार वेगवेगळे वकील होते. आम्ही चार वेगवेगळ्या वकिलांनी ही केस चालली. याच्यामध्ये पन्नासच्या सु- आसपास सगळे विटनेसेस तपासले गेले होते आणि एव्हिडन्सचा पूर्णपणे आम्ही इथे अ, म्हणजे जी जी सलगता असते, चेन ऑफ इव्हेंट्स जी असायला पाहिजे ती अ, द- दिसत नाही असं आमचं प्रतिपादन होतं या केसच्या संदर्भात युक्तिवाद करताना. परंतु आता हे जे कन्व्हिक्शन आहे ते चॅलेंजेबल आहे, त्यामुळे आम्ही इमिजिएटली याच्यामध्ये अ, अपिलासाठी तयारी करणार आहोत. त्याची डिटेल जजमेंटची आम्ही वाट बघतोय आणि ते डिटेल जजमेंट आमच्या हाती आल्यानंतर अ, आम्ही ते चॅलेंज करणार आहोत.
अ, हे प्रकरण असं होतं का पंधरा पाच दोन हजार सोळाला यातील मयत अ, कविता बडाला ही हरवल्याबाबतची मिसिंग तिच्या बहिणीने दिली होती. त्यानंतर सतरा पाच दोन हजार सोळाला या कविताच्याच मोबाईलवरून आरोपीने फिर्यादीला म्हणजेच कविताच्या वडिलांना फोन केला आणि त्या वडिलांकडून रुपये तीस लाख आणि तीन तीन किलो सोन्याची एक्सॉर्शनची मागणी केली होती. आणि त्या फोन कॉलवरून या आरोपींविरुद्ध अर्नाळा पोलीस स्टेशन येथे सतरा पाच दोन हजार सोळाला कलम तीनशे चौसष्ट ए आणि तीनशे शहाऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आणि त्यानंतर पोलिसांनी ट्रॅप रचून अठरा पाच दोन हजार सोळाला या सगळ्या आरोपींना रेड हँडेडली ट्रॅप पंचनाम्यामध्ये ही एक्सॉर्शनची अमाऊंट घेताना पकडलं. त्यानंतर पुन्हा गुन्ह्याची तपास होऊन खटला न्यायालयात आल्यानंतर सरकार पक्षातर्फे एकूण त्रेपन्न साक्षीदार या खटल्यामध्ये तपासले गेले आणि हा खटला पूर्णतः परिस्थितीजन्य पुरावा म्हणजेच आमच्या कायद्याच्या भाषेत सर्कमस्टान्सेस एव्हिडन्सवर डिपेंड अशी ही केस होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरावा हा कविताची बहीण शीतल कोठारी, तिचे वडील किशनलाल कोठारी आणि त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्स म्हणजेच या आरोपींचे, फिर्यादीचे आणि मैताचे जे मोबाईल टॉवर लोकेशन आणि सी डी आर आणि एस डी आर आहे त्यांनी पण खूप महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानंतर केसमधील जो ट्रॅप पंचनामा होता तो ट्रॅप पंचनामा देखील महत्त्वाचा खूपच होता आणि विशेषतः या गुन्ह्यातील तपासी अधिकारी ए पी I Sandeep Shivle यांनी देखील खूप चांगला तपास केला.
आज सर कोर्टाने काय शिक्षा सुनावली आहे, किती जणांना शिक्षा?
आज न्यायालयाने चारही आरोपींना म्हणजे मोहित कुमार मोहित कुमार किशन भगत हा मुख्य सूत्रधार आणि नंतर रामावतार शर्मा, शिवकुमार शर्मा आणि महिला आरोपी युनिता शर्वन यांना सगळ्यांना तीनशे चौसष्ट म्हणजे life imprisonment दिलेली आहे. या तीन आरोपींना तीनशे चौसष्ट ए, तीनशे दोन आणि वन ट्वेंटी बी खाली life imprisonment दिली. त्यानंतर कविताची जी ही युनिता जी आहे, युनिता जी महिला आरोपी आहे तिला कलम तीनशे चौसष्ट ए मध्ये life imprisonment दिली आणि कलम तीनशे शहाऐंशी प्रमाणे पाच वर्षाची शिक्षा आणि दोनशे एक प्रमाणे कलमाप्रमाणे तीन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.
आपका नाम क्या है?
किशन कोठारी.
सर, आज जो शिक्षा मिली है, क्या कहेंगे इसके बारे में?
मतलब शिक्षा तो उनको मिली, आगे कोई नहीं
आप संतुष्ट हैं कि उनको लाइफ मिली है, उसको फांसी मिलना चाहिए सर?
फांसी मिलना चाहिए था.
अभी राहत मिली है आपको, सुकून आज?
सुकून क्या मिलेगा?